सोलापुरातून एका दाम्पत्याचा कारनामा समोर आला आहे. हे पती पत्नी एकत्रितपणे लोकांची लूट करीत होते. त्यांनी आतापर्यंत कोट्यवधींची फसवणूक केली आहे. गेल्या वर्षभरापासून ते दोघेही फरार होते. अखेर त्यांना तामिळनाडूतून अटक करण्यात आली आहे. सोलापुरात भिशीच्या माध्यमातून नागरिकांची आर्थिक लूट करणाऱ्या पती पत्नींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. भिशीच्या माध्यमातून नागरिकांची कोटींची फसवणूक केल्याच्या पती पत्नी विरोधात तक्रार करण्यात आली आहे. दोघेही गेल्या वर्षभरापासून फरार होते. आंध्र प्रदेश येथे गेल्या वर्षभरापासून लपून बसले होते. त्यांना सतरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आली होती. श्री ओम साई फायनान्सचा मालक रमेश अंबादास चिप्पा आणि पत्नी सुजाता रमेश चिप्पा यांनी दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस दरम्यान भिशी चालवून आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप आहे. श्री ओम साईनाथच्या माध्यमातून जवळपास एकशे एकतीस ठेवीदारांकडून दोन कोटी एकोणसत्तर लाख एकोणीस हजार रुपयांची आमिष दाखवून ठेवी ठेवल्या होत्या. या पतीपत्नीने फायनान्समध्ये गुंतवणूक करून जास्तीत जास्त परतावा देण्याचं आमिष दाखवलं होतं. मात्र त्यानंतर पैसे मिळत नसल्याने फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर शिवाजी लक्ष्मण पवार यांच्यासह एकशे एकतीस जणांनी जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. या प्रकरणी जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत.